जय जय हो गुरुदेव.
मुखेड येथे दिनांक 30/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता वीरशैव lingayat समाजाचा भव्य मेळावा व सत्कार समारोह आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार समारोहासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय विनयजी कोरेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी सत्कार मूर्ती म्हणून नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय डॉक्टर खासदार अजितजी गोपछडे साहेब, राज्यसभा सदस्य, तसेच माननीय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब हे लातूरमधून लोकसभेसाठी निवडून आले होते. त्यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित समाजाच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच या सत्कारानंतर समाजासाठी उद्बोधनासाठी म्हणून गुरुवर्यांची या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे, त्यांचं आशीर्वचन होणार आहे. त्या आशीर्वचनासाठी तमलोरकर महाराज, सिद्धदयाळ बेटमोगरेकर महाराज आणि मुखेडचे विरूपाक्ष महाराज ह्या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि आशीर्वचन देणार आहेत. मी सर्व जनतेला आवाहन करतो, वीरशैव lingayat समाजाला आवाहन करतो की त्यांनी या मेळाव्यासाठी सहकार्य करावे आणि संपूर्ण ताकदीनिशी हा मेळावा यशस्वी करण्यासाठी सहभाग नोंदवावा ही विनंती.
तुम्हारी जय जय हो.